काय होते बाळासाहेब, मला तुमची सासू उकडलेला भोपळा, उकडलेली वांगी नुसत्या पाण्यात शिजवतात, मीठ बी नाही त्याला, मिरची नाही, तेल तर राहिलं बाजूला.
अहो पण अण्णा सात आठ दहा दिवस नुसता तडकाच लावलाय तुम्ही, वडापावन भजीन मटन आणि ढाब्याव मला. बरं तुम्ही खाता आणि मला चारताय, माझं वाढू नाही वजन त्याच्या नादात.
नाही वाढत बाळासाहेब, तुम्हाला व्यायाम देतो मी.
आता ही थोडी तरी आणल्यात का धैराव? हे अण्णा बरं ठिकाणी सापडेल का आपलं कोणाला?
हा
बाळासाहेबांना अण्णा कुठं जाऊन बसलाय त्याला?
इथं एकदाच येतो माणूस शेवट, त्यामुळे त्यांचा काय शेवट आहे का?
हे
घ्या
जाऊ द्या तुमच्या नादवाद आपलं
खा खा. जीव मारत्या डाएटच्या नावाखाली मला अर्धी भाकरी वाढली, मी चतकुरच खातो, पण कोणालाच काय वाटणार त्याचं.
अवघड आहे बरं का.
आपलं अवघड आहे, त्यांना काय नाही. मटण करून खात्यात वास सुटलाय का घमाट घरात, सासू तुमची गिरवी बनवती.
आणि तुम्हाला खाऊन देणार
नाही नाही अण्णा, तुम्हाला भाजी बनवली दुसरी उकाडलेली.
आणि तुम्ही असे जिबाळे चाटताय बाहेर नागासारख्या.
काय कर काय करणार आता?
अण्णा हे काय सांगणार फोटानं खाताय बाय, तडा तडा तुम्ही लावल्या त्या वंजळीने.
पोटाने बी कुठं जाते पोटात. आणि भजी
आपण तुम्ही सहज असं तडकावताय राव.
हो काय असते तवा पकडे आतून.
मला तर अण्णा असं वाटतंय
हा
हे बनवले एकदा आणि भगवंताने हे साच्याच फोडून टाकलं, एकतर मॉडेल ठेवलं दिसतंय.
बहुतेक अशी लयत माझ्यासारखी.
हे त्याला सुद्धा पश्चाताप होत असेल.
आमची दोनशे जणांची पलटण होती, बटालियनच आमची अख्खी होती तशी.
बरोबर
हा बॉर्डरवर उभे राहिलो ना आम्ही, पाच पाच गाड्याचं काम एक एक खायचा, हाताने बी पाच गाड्याचं खाणार आणि काम बी एका पाच गाड्याचं करणार.
हे कराची लाहोल हातरून जात असेल तुम्ही तिथं असताना
उभे राहत नसायची.
मरायचे त्यांना. हॅलो यांना लय माझ्या डोक्याला टाकवले तुम्ही नसताना आणि मला मारून टाकला त्या सुभाषरावने रामभाऊने तुमच्या
अहो तुमचा आधार मला, माझा आधार तुम्हाला.
अ बाळासाहेब
एवढं प्रेम करणार
हा काय चाललंय?
काय सुभाषराव?
काय नाही, घरी गेलो होतो आणि निघालो तिकडे रानाकडे.
हम्म बर.
अयो बस
अहो पाटील हे.
आमचं मात्र मटण हे खाताना हिथंच काय होतंय.
आईला बस म्हणजे मग लय माझ्या आवडीचं. आयो बस सुभाषराव, भज म्हणलं का नाही मी झोपलेलंच काय मेल्याला उठेल, पण भजाला मी.